नमस्कार मंडळी, नुकसान भरपाईच्या संदर्भात चौतीस जिल्ह्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आतापर्यंत जर आपल्याला नुकसान भरपाईची रक्कम मिळाली नसेल, आपल्या जिल्ह्यात जर पैसे वाटप झाले नसतील तर हे पैसे कधी वाटप केले जाणार आहे आणि त्याचबरोबर जे काही चौतीस जिल्हे असतील ते चौतीस जिल्हे कोणते असणार आहेत आणि एकतीस जिल्ह्यात जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल अठरा हजार पाचशे प्रमाणे ती कधीपर्यंत वाटप केली जाणार आहे, दुसरा टप्पा कधीपर्यंत वाटप केला जाणार आहे याची देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे तुम्ही त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल त्या साईडला सबस्क्राईबचं काळं बटन दिसेल त्याच्यावरती क्लिक करा. हा व्हिडिओ आला तर नक्की शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्यानंतर तलाठी, जिल्हाधिकारी, कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले आणि पंचनामे झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टरी आठ हजार पाचशे प्रमाणे अनुदानाची रक्कम देखील जमा झालेली आहे आणि त्याचबरोबर जे काही रब्बीचं अनुदान असेल, पेरणीचं अनुदान असेल ते देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही केंद्र सरकारच्या माध्यमातून अठरा हजार पाचशेचं अनुदान पॅकेज मंजूर केलं होतं त्या अनुदानाचं मंजुरीची रक्कम कधी वाटप केली जाणार आहे, परत ती रक्कम मिळणार का याची देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे ज्या अर्थी एकतीस जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, कुठे साठ टक्के कुठे ऐंशी टक्के अशा पद्धतीचं नुकसान झाल्यानंतर जे काही हिंगोली जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, त्याचबरोबर धाराशिव असेल, अहिल्यानगर असेल, नांदेड असेल, परभणी असेल, यवतमाळ असेल, अकोला असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, सांगली असेल, सातारा असेल, सोलापूर असेल, असे जे काही अनेक जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं, एकतीस जिल्ह्यात जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं त्याप्रमाणे अठरा हजार पाचशे प्रमाणे आपल्याला अनुदान अनुदानाची रक्कम दिली जाईल. अठरा हजार प्रति हेक्टरी आपल्याला अठरा हजार पाचशे प्रमाणे रब्बीचं जे काही खरे सॉरी जे काही कोरडवाहू पीक असेल त्या पिकासाठी अनुदान दिलं जाईल अशा पद्धतीची माहिती देण्यात आली होती आणि त्या संदर्भात पॅकेजसुद्धा जाहीर करण्यात आलं होतं. परंतु या पॅकेजची माहिती देत असताना जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा मी माहिती घेतली होती. जिल्हाधिकारी यांना एक प्रश्न विचारला होता की सर, अठरा हजार पाचशेचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी जमा केलं जाणार अशा पद्धतीचा तो प्रश्न मी केला होता आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे सध्या तरी कोणत्याही प्रकारची राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून या संदर्भात कोणत्याही प्रकारची माहिती आली नाही असं सुद्धा सांगण्यात आलं होतं. आणि जे काही नुकसान भरपाईसाठी जिल्हे पात्र होते त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापही पैसे जमा झाले नसतील तर अशा शेतकऱ्यांच्या केवायसी करणं मात्र बंधनकारक असणार आहे. कारण तर बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून फार्मर I D काढल्या नाहीत किंवा सामायिक क्षेत्रधारक असतील अशाही शेतकऱ्यांच्या फार्मर I D त्या ठिकाणी झाल्या नाहीत किंवा तयार झाल्या नाहीत किंवा अप्रूव्हल मिळाला नाही किंवा एखाद्या घरात जर दोन किंवा तीन अधिकचे शेतकरी होते त्यामध्ये शेतकऱ्यांचे परत संभ्रम निर्माण होतील, आम्हाला पैसे मिळाले, एखादा भाऊ म्हणेल मला पैसे मिळाले नाही, त्याला कसे पैसे मिळाले, असे जे काही विनाकारण प्रश्न विचारले जातील, बरेच संभ्रम निर्माण होतील. त्यासाठी राज्य सरकारने जे काही निर्णय घेतला होता के वाय सीचा आणि त्या के वाय सीच्या बेसवर ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी केली अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर, एका व्यक्तीच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. जर आतापर्यंत आपण के वाय सी केली नसेल तर आपल्याला के वाय सी करणं मात्र बंधनकारक असणार आहे. महासेवा केंद्र, तलाठी किंवा जिल्हाधिकारी सॉरी तलाठी कार्यालय किंवा कृषी अधिकारी किंवा तुम्ही तहसील या ठिकाणी जाऊन तुमची यादी नेऊ यादी घेऊ शकता, विशिष्ट नंबर घेऊ शकता किंवा महासेवा केंद्र या ठिकाणी तुम्हाला ती यादी उपलब्ध मिळेल. आपण के वाय सी करूया आणि के वाय सी केल्यानंतर ला लगेच तुमच्या खात्यावरती हे पैसे मिळणार आहेत. अशा पद्धतीने अठरा हजार पाचशेचं जर काही अपडेट आलं, राज्य सरकारच्या माध्यमातून काही माहिती देण्यात आली, जी आर काढण्यात आला, परिपत्रक जर काढण्यात आलं तर त्याची देखील आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आला तर नक्कीच शेअर करायला विसरू नका. जय शिवराय.